Kalyan Dombivli महानगरपालिका हद्दीतील नाल्यांची पावसाळ्यापूर्वी साफसफाई झाली की नाही हे पाहण्याकरिता आयुक्त अभिनव गोयल हे आज गुरुवारी 8 मे रोजी dombivali पश्चिमेला कोपर येथे आले होते. kalyan dombivali अंतर्गत JID KDF प्रभागातील नाले सफाई कामाची पाहणी त्यांनी केली आहे. तर कोपर dombivali पूर्वेकडील किड्स स्कूल जवळ असलेल्या नाल्यांची साफसफाई करतानाची पाहणी करताना त्यांनी मशिनरी, पोकलेन, मनुष्यबळ जास्तीत जास्त वाढवण्याचे आदेश देखील दिले आहे. गाळ, सुका कचरा काढल्यानंतर तो सुकल्यानंतर 2 ते 3 दिवसात उचलण्याची सक्ती ही ठेकेदारांना देण्यात आली आहे. तर एकंदरीतच पावसाळ्यापूर्वी नालेसफाईच्या कामाला वेग आला असून 20 मे पर्यंत नालेसफाई पूर्ण करण्याचे आदेश आयुक्त अभिनव गोयल यांनी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना दिले आहे.
आपले kalyan dombivali महानगरपालिका क्षेत्रात मान्सून पूर्व आपली जी तयारी आहे त्यामध्ये नाला साफसफाई करणं हे एक महत्त्वाचा घटक आहे. नाला सफाई व्यवस्थित झाली तर पुढे म्हणजे फ्लडिंग होत नाही. म्हणून आज मी सिटी इंजिनियर, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता PWD, कार्यकारी अभियंता मलनिस्सरण, इतरही सर्व अधिकारी आपण एकंदरीत पाणी सकाळपासून करतोय. जवळजवळ 5-6 वॉर्ड D, J, I, E, H या सगळे वॉर्ड्समध्ये जे नाले साफसफाईचे काम चालू आहे तेही पाहणी केली. काही क्रिटिकल जे नाले आहेत जसे की आपला विठ्ठलवाडीचा नाला असेल किंवा आज आता आपण कोपर नालेवर आहोत, तर हे सगळे क्रिटिकल स्पॉट्सची पण पाहणी केली. जे ठेकेदार आहे त्यांच्यासोबतही चर्चा करण्यात आली. बरेचसे ठिकाणी, काही ठिकाणी पोकलेननी, काही ठिकाणी JCBनी, काही ठिकाणी लेबर मार्फत नाला साफसफाईचे काम चालू आहे आणि आपण सूचना दिलेली आहे की 20 तारखेपर्यंत एक राऊंड पूर्ण साफसफाई होऊन आपल्याला ते भेटलं पाहिजे.